अजमल कसाबचा मृतदेह पुण्याच्या येरवडा तुरुंगातच दफन, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची माहिती. कसाबला फाशी दिली तर अफजल गुरुलाही द्या, गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांची मागणी. अफजल गुरु याच्यासमवेत सात जणांच्या दयेचे अर्ज सल्ल्यासाठी पुन्हा एकदा गृह मंत्रालयाकडे. सव्वीस अकराच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यातील आरोपी अजमल कसाबचा मृतदेह पुण्याच्या येरवडा तुरुंगातच दफन करण्यात आलाय. कसाबच्या फाशीनंतर मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज सकाळी ही माहिती दिली आहे. मात्र त्याचा मृतदेह येरवडा कारागृहात नेमका कुठे दफन केला गेलाय याबाबत गुप्तता पाळण्यात आली आहे. कसाबला फाशी दिली, आता अफजल गुरुला सुद्धा फाशी द्या अशी मागणी गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली आहे. संसदेवरील हल्ल्याला दहा वर्ष उलटून गेली, त्यामुळे अफजल गुरुच्या फाशीची अंमलबजावणी सुद्धा लवकरात लवकर करावी असं मोदी म्हणाले आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी संसद हल्ल्यातील आरोपी अफजल गुरु याच्या समवेत सात जणांच्या दयेचे अर्ज सल्ल्यासाठी पुन्हा एकदा गृह मंत्रालयाकडे पाठवले आहेत. गृह मंत्रालयातील सूत्रांच्या माहितीनुसार या सात जणांच्या अर्जांवर लवकरच निर्णय घेतला जाईल. अजमल कसाबला पुण्याच्या येरवडा तुरुंगामध्ये आज सकाळी फाशी देण्यात आली आहे. या संपूर्ण प्रक्रियेला ऑपरेशन एक्स असं सांकेतिक नाव देण्यात आलं होतं. यामध्ये सतरा अधिकाऱ्यांचा समावेश होता. आय जी देवेन भारती यांच्या नेतृत्वाखाली हे ऑपरेशन पार पडलं आणि त्यानंतर गृहमंत्री आर आर पाटील यांना सात वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ऑपरेशन एक्स पूर्ण झाल्याची माहिती दिली गेली. अजमल कसाबच्या फाशीची माहिती त्याला बारा नोव्हेंबर रोजीच देण्यात आली होती. मात्र फाशी देण्याआधी आपल्या आईला याची माहिती देण्याची इच्छा कसाबनं व्यक्त केली होती. त्यानुसार भारतानं कसाबच्या आईला पत्र लिहून याची माहिती दिली. मात्र त्याच्या आईकडून कोणतंही उत्तर आलं नाही. त्याचबरोबर पाकिस्तान सरकारला सुद्धा याबाबत कळवण्यात आलं होतं, मात्र त्यांच्याकडून सुद्धा उत्तर आलं नाही.